नागपूरच्या Kondhali नगरपंचायतमधील दैनिक दुकान चाळीमध्ये आठ ते दहा दुकानांना काल भीषण आग लागली. आगीची माहिती मिळताच नागरिकांनी आग विझवण्यासाठी धाव घेतली आहे. सुदैवाने या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. सध्या या आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. शॉर्ट सर्किटनं ही आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. तुषार कोहळे आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. तुषार, आगीचं सध्याचं स्टेटस काय आहे आणि किती नुकसान झालं याच्यात?
प्रज्ञा, साधारण रात्री दोन वाजताच्या सुमाराची ही घटना आहे. Nagpur जिल्ह्यातील Kondhali नगर परिषदमधील जी मार्केटमध्ये स्थानिक दुकानांची चाळ आहे त्या चाळीतल्या एका चाळीला ही भीषण आग लागलेली आहे. त्यामध्ये साधारण नऊ ते दहा दुकानं आगीमध्ये जळून राख झालेले आहे. त्यामुळे लाखो रुपयांचं तिथे दुकानदाराचं नुकसान झालं आहे. मोबाईलचं दुकान असेल, प्लास्टिकच्या साहित्याचं दुकान असेल, स्टेशनरीचं असे वेगवेगळे दुकानं तिथे आहे. जी प्राथमिक माहिती आहे त्यानुसार शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची माहिती स्थानिक अग्निशमन विभागाने दिलेली आहे. आग आता पूर्णपणे नियंत्रणात आलेली आहे. बऱ्यापैकी आगीवर नियंत्रण मिळवलेलं आहे आणि स्थानिक नगर परिषद असेल किंवा स्थानिक कंपन्यांचे जे अग्निशमन बंब आहे त्यांच्या मदतीने ही आग विझवण्यात आलेली आहे. कोणतीही जीवितहानी झाली नसली तरीही या आगीमध्ये कोट्यावधीचं मात्र मोठं नुकसान झालेलं आहे आणि विशेष करून या आगीमध्ये जे स्थानिक आजूबाजूचे अवतीभोवतीचे दुकान आहे ते दुकानं देखील काही प्रमाणामध्ये या आगीच्या चपेटेमध्ये आलेले होते आणि त्यामध्ये देखील त्यांचं काही प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती पुढे येत आहे.
तुषार, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.